पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनाला चंद्रभागेतीरी दरवर्षी असंख्य भक्त येतात आणि दर्शन घेऊन जेव्हा भक्तगण पांडुरंगाला डोळे भरून बघत असतात तेव्हा त्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण होतो की पांडुरंगाच्या कानात हे मत्स्यकुंडल का? तर मित्र हो, चला आज आपण याच्या मागची सामाजिक कथा जाणून घेऊया. तर हे मत्स्यकुंडल नाही तर मत्स्याच्या आकाराचे कुंडल आहे, ज्याला आपण Makar Kundal म्हणतो. पांडुरंगाचे असंख्य भक्त आहे आणि प्रत्येक भक्त पांडुरंगाच्या दर्शनाकरता जेवढा उत्साही असतो त्याच्यापेक्षा जास्त पांडुरंग आपल्या भक्ताची आतुरतेने वाट पाहत असतो. पांडुरंगाच्या असंख्य भक्तात एक कोळी जातीचा बंधूसुद्धा त्यांचा परमभक्त होता. रोज सकाळी पहिले तो विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात जाऊन पांडुरंगाचे दर्शन घ्यायचा आणि मग मासे पकडायला जायचा. हा त्याचा नित्यक्रम होता. मासे पकडता पकडता नेहमी त्याच्या मनात हा विचार यायचा की आज आपल्या जीवनात जे काही आहे, जे काही सुखाचे क्षण आले ते फक्त आणि फक्त पांडुरंगाच्या आशीर्वादामुळे आले आणि जे दुःखसुद्धा आपल्या वाटी आलं ते पांडुरंगाच्या आशीर्वादामुळेच दूर झालं. त्याला नेहमी असं वाटायचं की आपण पांडुरंगाच्या चरणी कधीतरी काहीतरी अर्पण करायला पाहिजे, पण तो काय अर्पण करेल त्याला हे सुचायचंच नाही. पण एक दिवस त्याच्या जाळ्यात खूप सुंदर दोन मासे अडकले. त्याला इच्छा झाली की आपण हे दोन मासे पांडुरंगाच्या चरणी अर्पण केलं पाहिजे. मग लगेच त्याच्या मनात विचार आला की हे अर्पण केले तर आपला पांडुरंग आपल्यावर रागवेल तर नाही, हे पांडुरंगाला चालेल ना? पण त्यांनी परत विचार केला की मी कोळी मासेशिवाय पांडुरंगाला देऊ काय शकतो? मग तो ते दोन मासे घेऊन पांडुरंगाच्या देवळात गेला. त्याच्या हातात मासे बघून तिथे उपस्थित लोक त्याच्यावर संतापले आणि त्याला म्हणू लागले की तू वेडा झाला आहे का? मासे घेऊन देवाच्या मंदिरात आलेला आहे. त्यांनी मग हळूच त्यांना आपली इच्छा सांगितली की मी हे दोन मासे देवाच्या चरणी अर्पण करायला आणलं आहे. ते ऐकून तर ते लोक त्याच्यावर संतापले आणि म्हणू लागले की तुझ्या या अनर्थ इच्छेमुळे तुला तर पाप लागणारच, शिवाय आम्ही पण तुझ्याबरोबर पापाचे भागीदार होऊ. आम्हाला तुझ्या या कामात काहीही सहयोग नाही करायचा आहे. तू लगेच हे मासे घेऊन या मंदिरातनं बाहेर निघ.
हे ऐकून त्याच्या डोळ्यात पाणी आलं. हे सगळं आपले पांडुरंग गुपचूप ऐकत होते आणि मग ते लगेच आपल्या भक्तांसमोर प्रगट झाले आणि म्हणाले, या पृथ्वीचा रचयिता मी आहे. लहान असो की मोठे, या पृथ्वीवर सगळ्या प्राणींचा निर्माण मी केला आहे. मग मनुष्य असो की मासे, माझ्याकरता सगळेच सारखे आहे. आई वडील कसे आपल्या सगळ्या मुलांवर एकसारखा प्रेम करतात, तसाच मी आपल्या सगळ्या भक्तांवर एकसारखा प्रेम करतो. मला या माशांचा विटाळ नाही आहे आणि माझा भक्त श्रद्धेने जे काही मला अर्पण करेल ते मी मनपूर्वक स्वीकार करेन. म्हणून पांडुरंगांनी त्या कोळीबंधूचे माशांचा स्वीकार केला आणि त्याला त्याची आठवण म्हणून आपल्या कानामध्ये मकर कुंडल म्हणून घातलं. हे मकर कुंडल आपल्याला हे सांगतात की पांडुरंगाचं आपल्या भक्तांवर किती प्रेम आहे आणि त्यांच्याकरता सगळे जीव समान आहे. त्यांना छोटी असो की मोठी कोणतीही वस्तू तुम्ही श्रद्धेने अर्पण कराल, आपला पांडुरंग त्याला मनपूर्वक स्वीकार करेल. श्री हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल.